प्रिय श्रोते हो, आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. सध्या आपण सिंदबादच्या सफरी ऐकत आहोत. तिसरी सफर आपली ऐकून झाली. आज आपण ऐकणार आहोत सफर चौथी. आजचा भाग आहे अरेबियन नाईट्स भाग क्रमांक नऊ. सिंदबाद याने याप्रमाणे तिसऱ्या सफरीची हकीकत संपविली. मग त्या दिवशी त्याने हिंदबाद यास शंभर रुपयांची एक पिशवी देऊन दुसऱ्या दिवशी चौथ्या सफरीची गोष्ट ऐकावयास बोलविले. संध्याकाळ झाल्यावर सर्व मंडळी आपापल्या घरी निघून गेली. मग दुसऱ्या दिवशी संकेताप्रमाणे सर्व मंडळी गोळा झाल्यावर भोजनास आरंभ झाला. सर्व श्रोते तृप्त झाल्यावर सिंदबाद याने आपल्या चौथ्या सफरीची गोष्ट सांगावयास आरंभ केला. सिंदबाद याची चौथी सफर. मी व दुसरे काही थोडे उतारू लोक व खलाशी यास नशिबाने गलबतावरील एक तख्ता सापडल्यावरून आम्ही त्यास धरून राहिलो. तो तख्ता लाटांनी नेत नेत एका बेटावर नेऊन टाकला. त्या बेटात काही फळे मुळे सापडली ती खाऊन व ओढे होते त्यांचे पाणी पिऊन अंगात काहीसा जीव आल्यावर आम्ही तेथे समुद्रकाठीच निजलो. आम्हावर जो गजब गुदरला होता त्याच्या योगाने आम्ही सर्व जीवाविषयी निराश झालो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदय झाल्यावर पाहतो तो काही अंतरावर रानटी लोकांची काही खोपटे दृष्टीस पडली. त्यावरून तिकडे सर्व चाललो. आम्ही त्या झोपड्यांजवळ जातो तो किती एक काळ्या रानटी लोकांचा समुदाय आम्हास भेटला. त्यांनी आम्हास कैद करून व आपणात आम्हास वाटून घेऊन ते आपल्या झोपड्यांकडे घेऊन गेले.
मी व दुसरे पाच जण माझे सोबती इतके एका रानटी मनुष्याच्या वाट्यास आलो. त्याने आम्हास आपल्या घरी नेल्यावर आमच्या पुढे काही प्रकारचा पाला टाकून तो खाण्याविषयी त्याने खुणांनी सुचविले. परंतु ज्या माणसांनी तो पाला दिला ती स्वतः तो खात नाहीत याचा काही विचार न करता भुकेच्या स्वाधीन होऊन माझ्या पाचही सोबत्यांनी तो पाला गपगप खाल्ला. परंतु हा पाला खाल्ल्यापासून काही दगा आहे असा संशय माझ्या मनात आल्यावरून मी त्या पाल्यास हात लाविला नाही. आणि हे मी बरे केले, कारण माझे सोबती तो पाला खाल्ल्याने लागलीच वेडे होऊन त्यास काही समजेनासे झाले. नंतर त्या रानटी लोकांनी आम्हापुढे खोबऱ्याचे तेलात शिजविलेला भात ठेविला. तो भात माझे सोबती पाला खाऊन खुळे झाले होते त्यांनी आधाशाप्रमाणे खूप खाल्ला. भूक लागल्यामुळे मीही तो भात खाल्ला, पण फार खाल्ला नाही. त्या रानटी मनुष्यांनी आम्हास जो प्रथम पाला खावयास दिला त्याचा उद्देश असा होता की आम्हास खूळ लागून आम्ही दुःख विसरावे व खाल्लेला पदार्थ अंगी लागून आमची शरीरे पोसावी. हे लोक मनुष्यभक्षक असल्यामुळे आमचे मांस पुष्कळ मिळावे म्हणून आम्हास पोषित असत. माझे सोबती खुळे झाल्यामुळे चांगले पोसून त्या दुष्टांचे भक्ष्य झाले, परंतु मला शुद्ध होती यास्तव मी न पोसता दिवसेंदिवस उलटा वाळत चाललो. मरण्याचा धाक पोटात असल्यामुळे खाल्लेले अन्न अंगी लागत नसे. परंतु ही गोष्ट परिणामी मला हितावह झाली. ती अशी की त्या रानटी लोकांनी माझे सगळे सोबती मारून खाल्ले तरी मी पुढे लठ्ठ होईन या आशेने मला तसेच राखून ठेविले. मग त्या ठिकाणी असता मला मोकळीक पुष्कळ असे व मी काय करतो याजकडे बहुत करून कोणाचे लक्ष नसे. असे असल्यामुळे मला एक दिवस तेथून पळून जाण्याची संधी सापडली. मी चालता झालो असता मला एका म्हाताऱ्या रानटी मनुष्याने पाहिले व माझा बेत ओळखून तो मला परत बोलावू लागला. पण मी त्याच्या हाकास न जुमानता मोठ्या त्वरेने पाऊल उचलून त्यास दिसेनासा झालो. त्या दिवशी त्या खेड्यात तो म्हातारा मात्र एकटा होता व सर्व दुसरी मनुष्ये बाहेर गेली होती व ती रात्र होईतोपर्यंत परत येणार नाहीत हे त्यांच्या नेहमीच्या वहिवाटीवरून मला ठाऊक होते. ती मनुष्ये परत येऊन त्यास मी पळून गेल्याची बातमी लागल्यावर त्यांनी माझा पाठलाग केल्यास त्यांच्या हाती लागू नये म्हणून त्या दिवशी रात्र पडेतोपर्यंत मी एकसारखा न थांबता चालत होतो. मग काळोख पडून दिसेनासे झाल्यावर एके ठिकाणी विसावा घेण्याकरता बसलो व बरोबर खाण्याकरिता काही आणले होते ते खाल्ले. नंतर याप्रमाणे न थांबता मी सात दिवस एकसारखा चालत होतो व वाटेने कोठे खेडी दिसल्यास ती टाळून निघून जाई. वाटेने नारळाची झाडे पुष्कळ लागत, त्यावरचे नारळ काढून त्यातले खोबरे खाऊन आतले पाणी पिऊन मी सात दिवस जीव वाचवला.
आठव्या दिवशी समुद्र तीरास येऊन पोहोचलो. त्या ठिकाणी मजसारखे गोऱ्या रंगाचे किती एक लोक मिरी जमा करताना माझ्या दृष्टीस दुरून पडले. त्यास पाहून मला आनंद झाला. मग त्याकडे जात असता त्यांच्या दृष्टीस मी पडून तेही मजकडे आले व तुम्ही कोण व कोठून आला असा अरबी भाषेत त्यांनी मला प्रश्न केला. ती आपली जन्मभाषा ऐकून मला फार हर्ष झाला. मग त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देऊन त्यास माझे गलबत फुटल्याचा व त्या बेटात रानटी लोकांच्या हाती सापडल्याचा मजकूर सांगितला. त्यावर ते म्हणाले, अहो ते रानटी लोक तर माणसे खात असतात, त्यांच्या हातून तुम्ही जिवंत कसे सुटला? मग मी त्यापासून कसा पळालो याची सर्व हकीकत सांगितल्यावर त्यास मोठा विस्मय झाला. त्यांनी त्या स्थळी जितकी मिरी जमा करावयाची होती तितकी जमा करून झाल्यावर त्यांनी आपल्याबरोबर गलबतावर बसवून ते ज्या बेटात राहत होते तेथे मला नेले. तेथे पोचल्यावर त्यांनी मला तेथच्या राजास भेटविले. तो राजा फार सज्जन व चतुर होता. त्याने स्वस्थपणे माझी सर्व हकीकत ऐकून घेतली व ती ऐकून त्यास मोठे आश्चर्य वाटले. मग त्याने मला एक नवा पोशाख देऊन आपल्या कारभाऱ्यास माझी चांगली बरदास्त ठेवण्याचा हुकूम केला. या बेटात वस्ती पुष्कळ असे व तेथे सर्व जिन्नस मिळत. राजा जेथे राहत असे त्या शहरात मोठा व्यापार चालत असे. येथे स्वस्थपणे राहिल्यामुळे मी आपली सर्व दुःखे प्रायः विसरत चाललो व त्या उदार राजाच्या सज्जनपणाने मला फार सुख झाले. त्या राजाचा मजवर फारच लोभ जडला. त्यामुळे दरबारचे लहान मोठे सर्व लोक माझी मनधरणी करू लागले. त्या देशात एक मोठी चमत्कारिक गोष्ट माझ्या दृष्टीस पडली. ती ही की तेथील सर्व लोक, फार तर काय राजासुद्धा उपलाणी घोड्यावर बसत व त्या घोड्यास लगाम व रिकिबी मुळीच नसत. मी एके दिवशी मोठ्या अदबीने राजास विचारले की येथे घोड्यावर खोगीर वगैरे सामान का घालीत नाहीत? त्यावर त्याने उत्तर केले की तुम्ही काय म्हणता ते आम्हास मुळी ठाऊकच नाही. नंतर मी नमुना देऊन एक खोगीर तयार करवले व त्यावर आपल्या हाताने आत केस भरून वरून मऊ कातडे शिवले व त्या कातड्यांवर कलाबतूचा कशिदा काढला. तसेच घिसाड्यास नमुना देऊन त्याचकडून रिकिबी व लगामाच्या कड्या तयार करून त्यास वाद्या लावल्या. नंतर तो सर्व सरंजाम घालून राजाच्या पागेतला एक घोडा तयार करून आणला. त्या घोड्यावर बसून त्या सामानाचा उपयोग समजल्यावर राजास मोठा हर्ष झाला. त्याने त्याबद्दल मला मोठे बक्षीस दिले. नंतर प्रधानाकरिता व दरबारातील मानकऱ्यांकरिता त्यांनी सांगितल्यावरून खोगिरे वगैरे तयार करविली. त्यांनीही पुष्कळ बक्षीस मला दिले. तसेच नगरात मोठमोठे शेठ सावकार होते, त्यांनीही मजकडून ते सामान तयार करविले. त्यामुळे माझी मोठी प्रसिद्धी होऊन मला पुष्कळ पैसा मिळाला.
मी नित्य दरबारात जात असे. त्याप्रमाणे गेलो असता एक दिवस राजा मला म्हणाला, सिंदबाद, तुझवर माझा लोभ फार जडला आहे व मला हेही ठाऊक आहे की माझ्या रयतेपैकी ज्यास ज्यास तुझे गुण माहीत आहेत ते सर्व तुला चाहतात. तर माझे तुझ्यापाशी एक मागणे आहे, ते तू नाही म्हणू नको. मी मोठ्या नम्रतेने उत्तर केले, महाराज, या दुनियेत अशी काही एक गोष्ट नाही की जी सरकारांनी हुकूम केला असता मी तत्काळ शिरसावंद्य मान्य करणार नाही. महाराज, आपली आज्ञा मला पूर्व दिशा आहे. राजा म्हणाला, आमची इच्छा अशी आहे की तू लग्न करावेस, म्हणजे तुला या माझ्या राज्यात राहावयास विशेष आस्था वाटेल व स्वदेशी जावेसे वाटणार नाही. राजाच्या या म्हणण्यास माझ्याने नाही म्हणवेना. मग राजाने स्वतः आपल्या दरबारातील सरदाराच्या मुलीशी माझे लग्न करून दिले. ही मुलगी कुलीन, श्रीमंत व फार सुंदर असून मोठी चतुर होती. लग्न समारंभ झाल्यावर मी त्या मुलीच्याच घरी राहू लागलो. आम्हा दोघांचा पुष्कळ काळ मोठ्या संतोषात गेला, परंतु पुढे काही दिवसांनी माझ्या स्थितीचा मला कंटाळा आला. प्रसंग सापडल्याबरोबर तेथून निघून स्वदेशी जाण्याचा मी निश्चय केला. त्या ठिकाणी पुष्कळ ऐश्वर व अनेक प्रकारची सुखे मला अनुकूल होती खरी, परंतु ती सर्व मला तुच्छ वाटू लागली. याप्रमाणे माझ्या मनाची स्थिती झाली असता माझ्या शेजारी एक गृहस्थ राहत होता. त्याची बायको दुखणे येऊन एकाएकी मरण पावली. या गृहस्थाचा व माझा ऋणानुबंध होता. त्यामुळे मी हे दुःखाचे वर्तमान ऐकून त्याच्या समाचारास गेलो व तो फार शोक करीत आहेसे पाहून मी त्यास म्हणालो, हे मित्रा, ईश्वर तुला तरी पुष्कळ दिवस खुशाल ठेवो. हे माझे भाषण ऐकून तो गृहस्थ म्हणाला, तुम्ही आशीर्वाद देता, हा आता कसला खरा घडणार? मी काय आता घटका दोन घटकांचा सोबती. मी म्हणालो, मित्रा, असे काय बोलतोस? वेड्यासारखा असा शोक काय करतोस? मेल्याच्या मागून कोणी मेला आहे का? मी तर अशी आशा बाळगतो की ईश्वर तुला पुष्कळ दिवस वाचवून तुझ्या स्नेहाचे सुख आम्हास पुष्कळ दिवस देईल. माझा शेजारी मला म्हणाला, बाबा, तू सज्जन मनुष्य आहेस, तुला ईश्वर पुष्कळ आयुष्य देवो. माझा तर आता या जगातला अन्नोदकाचा ऋणानुबंध संपला. आज आता मला दोन चार घटकांनी माझ्या बायकोच्या प्रेतासह वर्तमान जिवंत पुरतील. असे करण्याची चाल या आमच्या बेटात हजारो वर्षे वाडवडिलांपासून चालत आली आहे. नवऱ्याच्या आधी बायको मेल्यास त्यास तिजबरोबर व बायकोच्या आधी नवरा मेल्यास तिला त्याचबरोबर जिवंत या देशात पुरतात व लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्व या रीतीस मानतात. त्या लोकातली ही भयंकर चाल ऐकून माझ्या मनात मोठे भय उत्पन्न झाले. मग आम्ही दोघेजण बोलत बसलो आहो तो इतक्यात त्या गृहस्थाचे सोयरे धायरे इष्टमित्र सर्व जमून शेवटच्या तयारीस लागले.
त्यांनी त्या स्त्रीच्या प्रेतावर सर्व मोठमोठे दागिने घातले आणि उंची उंची वस्त्रे नेसवून लग्नास नवरीस नटवतात तसे ते प्रेत नटवले. मग ते मढे न झाकता ताटीवर घालून घराबाहेर काढले. त्या मढ्यामागून तिचा नवरा दुःखसूचक पोशाख अंगावर घालून निघाला. त्याच्या मागून सर्व मंडळी चालली. ते जात जात शेवटी एका डोंगराजवळ धावले. तेथे एक दरी होती व तिच्या तोंडावर एक मोठी शिळा बसविलेली होती. ती शिळा उखळून या दरीत ते मढे सर्व दागदागिन्यांसुद्धा व वस्त्रांसुद्धा सोडून दिले. नंतर एका दुसऱ्या ताटीवर त्या तिच्या नवऱ्यास बसवले व त्याच्या शेजारी पाण्याने भरलेली एक घागर व सात लहान लहान चपात्या ठेवून त्यासही त्या दरीत सोडले. आत जातेवेळी त्या गृहस्थाने आपल्या सोयऱ्या धायऱ्यांचा व इष्टमित्रांचा शेवटचा निरोप घेतला. त्याने सुटण्याविषयी काही तडफड केली नाही. हा डोंगर मोठा विस्तीर्ण आहे व त्याच्या पलीकडच्या बाजूस समुद्र आहे व ती दरीही पुष्कळ खोल असून विस्तीर्ण आहे. हे कृत्य झाल्यावर ती शिळा त्या दरीच्या तोंडाशी पुन्हा पहिल्याप्रमाणे बसवून मंडळी परत फिरली. हे सर्व पाहून मला फारच दुःख झाले. परंतु इतर लोकांस ती गोष्ट पाहण्याची नेहमी सवय पडल्यामुळे काहीच वाटले नाही. नंतर दुसऱ्या दिवशी दरबारात गेलो असता राजापाशी ती गोष्ट काढल्या वाचून मला राहावे ना. मी म्हणालो, महाराज, बोलतो क्षमा असावी. काल आपल्या राज्यातील एक अपूर्व चाल माझ्या दृष्टीस पडली. तेव्हापासून माझ्या चित्तास जे दुःख वाटते ते मला आपणा शब्दांनी सांगता येत नाही. महाराज, मी पुष्कळ हिंडलो व पुष्कळ देश पाहिले, परंतु मेलेल्याबरोबर जिवंत माणसास पुरण्याची चाल कोठेही पाहिली नाही. या रीतीत फार अन्याय व मोठे पाप आहे. माझे भाषण ऐकून राजाने उत्तर केले, सिंदबाद, तू म्हणतोस हे खरे आहे. तथापि या चालीपुढे माझा उपाय नाही. हा कायदा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांस सारखा लागू आहे. फार तर काय, मला सुद्धा हा कबूल करणे प्राप्त आहे. पहा, माझी राणी मी जिवंत असता वारली तर मला सुद्धा जिवंत पुरून घ्यावे लागेल. मी राजास विचारले, माफी असल्यास एक गोष्ट विचारावयाची आहे, ती ही की या देशात परमुलुखाचे जे लोक असतील त्यासही हा नियम लागू आहे की काय? प्रश्न विचारण्याचा माझा उद्देश समजून राजास हसू आले आणि त्याने उत्तर दिले, यात काय संशय आहे? ज्यांनी या बेटातल्या स्त्रीशी लग्न लावले असेल त्यासही या चालीप्रमाणे वागले पाहिजे. राजाने असे उत्तर दिल्यावर मी चिंताग्रस्त व खिन्न होऊन घरी आलो. कदाचित माझी बायको अगोदर मेल्यास मला जिवंत पुरतील असा विचार वारंवार मनात येऊन मला मोठी काळजी लागली आणि दिवसरात्र चैन पडेनासे झाले. हे अरिष्ट टाळण्याचा काही उपाय दिसेना.
मग ईश्वरावर हवाला ठेवून उगीच बसलो. तथापि तेव्हापासून मी बायकोच्या प्रकृतीस फारच जपू लागलो. तिची तब्येत यत्किंचित जरी बिघडली असता माझ्या पोटात मोठा भयाचा गोळा उठे. परंतु मनुष्याने कितीही जपले तरी व्यर्थ आहे. दैवाच्या पुढे त्याच्याने जाववत नाही. पुढे लवकरच माझी बायको दुखणे येऊन एकाएकी वारली. या प्रसंगी मला जे दुःख झाले ते शब्दांनी सांगता येत नाही. मनुष्यास खाणाऱ्या रानटी लोकांच्या हातून मरण्यापेक्षा जिवंतपणी पुरले जाणे मला विशेष भयंकर वाटू लागले. परंतु कसेही जरी वाटले तरी प्राप्त झालेली गोष्ट भोगणे प्राप्त झाले. राजाचा व दरबारातील लोकांचा लोभ मजवर पराकाष्ठेचा होता. त्यामुळे माझ्या पुरण्याच्या समारंभात स्वतः राजा व दरबारातील सर्व मानकरी लोक आले होते. मग सर्व तयारी झाल्यावर माझ्या बायकोचे प्रेत उंची उंची दागिन्यांनी व वस्त्रांनी भूषित करून ताटीवर घालून चालविले व तिच्या मागून मी चाललो. रडून रडून माझे डोळे सुजले होते व अश्रूंनी मी न्हावून गेलो होतो. मग त्या मढी पुरण्याच्या दरीपाशी पोहोचण्याच्या पूर्वीच तो समारंभ पाहण्यास आलेल्या लोकांस माझी तर दया आणवून पहावी म्हणून मी बोलण्यास आरंभ केला. मी प्रथम राजास व त्याच्या मागून त्याच्याजवळ जे थोर थोर मानकरी होते त्यास साष्टांग नमस्कार घालून व त्यांचे पाय धरून म्हणालो की, पहा, मी या देशात जन्मलो नाही. मी परक्या मुलुखातून संकटात पडल्यामुळे तुमच्या छायेस आलो. त्या माझ्यासारख्या अनाथास हा नियम आपण लागू करू नये. या प्रकारे दीन व करुण स्वराने मी त्यांची पुष्कळ विनवणी केली, परंतु त्या योगे त्यांच्या चित्तास यत्किंचितही द्रव न येता त्यांनी उलट विशेष त्वरा करून मला दरीजवळ नेले व ती चालीप्रमाणे पूर्वी माझ्या बायकोचे प्रेत सोडून त्यामागून मला एका ताटीवर बसवून व मजजवळ पाण्याने भरलेली एक घागर व सात रोडगे ठेवून मलाही आत सोडून दिले. मी रडून व ओरडून पुष्कळ आकांत केला, पण तो त्यांनी मुळीच मनास आणिला नाही. ती ताटी खाली जात असता वरील भोकातून आलेल्या उजेडाने त्या दरीचा आतील आकार माझ्या नजरेस आला. ती दरी मोठी विस्तीर्ण होती. तिची खोली सुमारे पन्नास हात असेलसे वाटते. तेथे चोहोकडे प्रेते कुजत पडली होती. त्यांची अशी घाण सुटली होती की ती मला सोसवेना. नुकतीच आत टाकलेली माणसे मरणोन्मुख होऊन त्यास घोर लागला आहे तो ऐकू येतोसे मला भास झाला. तळाशी जाऊन पोचताच मुठीत नाक धरून त्या ताटीवरून उठून पळालो. तो त्या मढ्यांपासून दूर अंतरावर जाऊन उभा राहिलो. त्यावेळेस पराकाष्ठेचे दुःख होऊन मी जमिनीवर गडबडा लोळू लागलो. रडून रडून अश्रूंनी सर्वांग भिजविले व पुष्कळ शोक केला. मी आपणाशी म्हणालो, ईश्वर सर्वज्ञ आहे. त्यास जसे बरे वाटते तसे तो सर्व प्राण्यास निरनिराळ्या अवस्थेत घालतो. परंतु हे मूर्खा सिंदबादा, हा सर्व तुझा स्वतःचाच अपराध नव्हे का? अरे दैवा, गलबत फुटून मी किती एक वेळा समुद्रात पडलो व तेव्हा जो वाचलो तो न वाचतो तर मला हे असे घोर मरण का येते? परंतु दैवास बोल उगाच का लावावा? मी दुष्टाने लोभ जर धरला नसता तर आजचा हा अनर्थ माझ्यावर कसा कोसळला असता? मी आज खुशाल आपल्या मुला माणसात नसतो का?
या व्यापारात जो मी निघालो तो मजपाशी पैसा काय थोडा होता म्हणून की मला कोणत्या गोष्टीची उणीव होती? याप्रमाणे व्यर्थ शोक करून मी आपल्या रडण्याने ती सर्व गुहा दणदणविली. मी आपले डोके व ऊर पुष्कळ बडवून घेतली, परंतु अशी अवस्था प्राप्त झाली तरी मित्र हो, वाचण्याची इच्छा काही सुटेना. मग मी चाचपडत चाचपडत ताटीपाशी जाऊन तिच्यावरच्या चपात्यांपैकी काही खाऊन घागरीतले थोडेसे पाणी प्यालो. काही वेळ त्या अंधारात बसल्यावर बरेच दिसू लागले. ती गुहा बरीच मोठी होती व तेथे मला पहिल्याने वाटली त्यापेक्षा अधिक मढी पडली होती. ताटीवरच्या चपात्या व घागरीतले पाणीही मला काही दिवस पुरली. पुढे ती संपल्यावर आता आपला प्राण राहत नाही अशी खात्री होऊन मी बसलो असता एकाएकी दरीच्या तोंडावरची शिळा निघाली व आत एक प्रेत आणि जिवंत माणूस अशी दोन सोडून दिली. या खेपेस मढे पुरुषाचे होते व त्याबरोबर त्याची बायको जिवंत आली होती. जीवावरचा प्रसंग गुदरला म्हणजे पापपुण्याचे सर्व विचार सुटतात व प्राण वाचविण्याकरता मनुष्य पाहिजे ते कृत्य करतो, तशी अवस्था माझी झाली. त्या बाईची ताटी खाली येत असता मी हातात एक मोठे हाडूक घेऊन टपत राहिलो आणि वरचे तोंड बंद होताच त्या बाईच्या डोक्यावर हाडकाचे दोन तीन मोठे टोले देऊन तिचा प्राण घेतला. याप्रमाणे त्या बाई याप्रमाणे त्या बिचाऱ्या स्त्रीच्या चपात्या व पाणी मिळावयाकरता मी हे अघोर कृत्य केले. हे अन्नपाणी मला काही दिवस पुरले. ते संपत आहे तो एक स्त्रीचे मढे व तिचा जिवंत नवरा ह्याच दरीत सोडून दिली. त्या पुरुषाचाही मघा सांगितल्याप्रमाणे मी जीव घेऊन त्याबरोबर आलेल्या अन्न पाण्यावर काही दिवस काढले. त्यावेळी माझ्या नशिबाने शहरात काही साथ येऊन बरीच माणसे मरत होती, त्यामुळे मला अन्न पाण्याकरिता बरेच खून करावे लागले. एके दिवशी मी एका माणसाचा जीव घेतला. तो कोणी श्वासोच्छ्वास करीत आहे व चालत आहेसे मला वाटले. जिकडून शब्द ऐकू येत होता तिकडे जाऊ लागलो. तो मोठमोठ्याने श्वासोच्छ्वास ऐकू येऊ लागला व काही मजजवळून पळालेसे दिसले. मग त्या शब्दाच्या सुगाव्याने चाललो असता ज्या कोणाचा शब्द ऐकू येत होता ते उभे राहिलेसे वाटे. मी जवळ गेलो म्हणजे ते धापा देत आणखी पलीकडे पळाले असा भास होई. याप्रमाणे या गुहेच्या आत पुष्कळ लांब गेल्यावर दूर अंतरावर लहान चांदणीसारखा एक उजेडाचा बिंदू दृष्टीस पडला. तेव्हा मी त्या उजेडाकडे चाललो. मध्ये काही आड आल्यामुळे तो उजेड केव्हा तेव्हा दिसेनासा होई, परंतु काही पुढे गेले म्हणजे तो पुन्हा दिसू लागे. शेवटी त्या उजेडाजवळ येऊन पाहतो तो खडकात एक भोक होते, त्यातून तो उजेड येत होता असे दृष्टीस पडले. ते भोक माझे शरीर मावण्यासारखे मोठे होते.
धावत असल्यामुळे दम लागला होता, म्हणून काही वेळ दम खाल्ल्यावर त्या भोकावाटे बाहेर येऊन पाहतो तो समुद्राच्या काठी मी उभा राहिलो. मित्र हो, या प्रसंगी मला केवढा हर्ष झाला असेल हे तुम्हीच मनात आणा. डोळ्यांनी जे दिसत होते ते काही वेळ खरे वाटेना. मला वाटले की मी काय स्वप्न पाहत आहे की काय कोण जाणे. काही वेळाने जे दिसत आहे ते खरे आहे, भ्रांती नव्हे अशी खात्री झाल्यावर मी असा तर्क बांधला की जे धापा देताना मी ऐकले ते समुद्रातले काही जनावर असावे व ते मढ्याचे मांस खाण्याकरिता गुहेत आले असावे. नंतर समुद्रकाठच्या पर्वतावर चढून पाहता मला समजले की पर्वताच्या पलीकडच्या बाजूस मी पूर्वी राहत होतो ते नगर आहे व तिकडच्या बाजूने कडा तुटलेला असल्यामुळे तिकडून माणूस येण्याचा संभव नाही. नंतर मी समुद्रतीरी गुडघे टेकून मोठ्या भक्तीने ईश्वराची स्तुती केली व मृत्यूच्या तोंडातून सोडविल्याबद्दल त्याचा मोठा उपकार मानला. मग पुन्हा गुहेत जाऊन खावयाचे घेऊन आलो व ते त्या दिवशी उघड्या हवेत खाताना मला फारच गोड लागले. नंतर काही वेळाने पुन्हा गुहेत जाऊन त्या अंधारात मढ्यांच्या अंगावर जे जे हिऱ्याचे, माणकांचे, पाचवांचे, मोत्यांचे व सोन्याचे दागिने सापडले ते सर्व गोळा करून आणले. तसेच उंची उंची भरगच्ची कापडही पुष्कळ आणले. मग ते सर्व सामान एकत्र करून त्याचे गठ्ठे बांधले. त्या गुहेत ताट्या सोडीत त्यास दोर असत. ते दोर या प्रसंगी माझ्या फार उपयोगी पडले. मग ते सर्व गठ्ठे मी एका सोयीवार जागी नीट रचून ठेवले. पुढे दोन तीन दिवसांनी एके दिवशी मी समुद्रकाठी उभा असता दूर अंतरावरून जाताना एक गलबत माझ्या दृष्टीस पडले. मी डोक्याचे पागोटे मोकळे करून ते उडवले व मोठ्याने आरोळ्या मारल्या. त्या माझ्या आरोळ्या गलबतावर ऐकू गेल्यावरून नाखुद्याने मजकरता एक होडी पाठविली. त्या होडीवरील खलाशांनी तुम्हावर असा प्रसंग कशाने गुदरला म्हणून प्रश्न केला असता मी उत्तर केले की दोन तीन दिवसांपूर्वी या किनाऱ्यावर माझे जहाज फुटून त्यावरील सर्व लोक बुडून मेले व मी मात्र एकटा या थोड्या मालानिशी ईश्वराच्या कृपेने वाचलो. ही माझी बनवलेली गोष्ट त्या लोकांस खरी वाटून त्यांनी मालासकट मला होडीत घेऊन जहाजाकडे नेले. मग मी जहाजावर पोहोचलो असता नाखुद्यास त्याच्या हातून माझे प्राण वाचल्यामुळे मोठा हर्ष झाला होता व तो गलबतावरच्या व्यवस्थेत गुंतला होता. यामुळे मी सांगितलेली गोष्ट फारशी चौकशी न करता त्याने खरी मानली. मग त्याचा लोभ विशेष जडावा म्हणून मी त्यास आपल्या जवळच्यापैकी काही उंची जिन्सा देऊ लागलो, परंतु त्याने त्या घेतल्या नाहीत. वाटेने जात असता आम्हास पुष्कळ बेटे लागली. त्यापैकी एका बेटाचे नाव केला असे होते. या बेटात आम्ही उतरलो होतो. येथे शिशाच्या खाणी आहेत व तेथे वेताची बेटे पुष्कळ आहेत. तसेच उत्तम प्रकारचे इमारती लाकूडही तेथे पुष्कळ निपजते. या बेटातला राजा मोठा पैसेवाला व मोठा पराक्रमी आहे. याचा अंमल भोवतालच्या किती एक बेटांवर आहे. या बेटातले लोक फार अज्ञानी आहेत. ते मनुष्याचे मांस खातात. या बेटात आम्हाला व्यापारापासून मोठा नफा झाला.
हे बेट सोडल्यावर दुसरी किती एक बेटे पाहिली व फिरत फिरत शेवटी बसोरा बंदरी येऊन पोचलो. तेथून मी बगदाद शहरी आलो. या खेपेस मला पैसा बहुत मिळाला होता. नंतर मी गरीब गुरीमास पुष्कळ धर्म केला व मशिदीस पुष्कळ पैसा दिला. मग मी कित्येक वर्षे इष्टमित्रात व सोयऱ्या धायऱ्यात आनंदाने घालविली. सिंदबाद याच्या तोंडाने त्याच्या चौथ्या सफरीची हकीकत ऐकून मंडळीस फारच चमत्कार वाटला. त्याही दिवशी त्याने हिंदबाद यास शंभर रुपये देऊन त्यास व इतर मंडळीस दुसऱ्या दिवशी जेवावयास व आपल्या पाचव्या सफरीची हकीकत ऐकावयास बोलवले. नंतर ते सर्व लोक आपल्या घरोघर गेले. दुसरे दिवशी सर्व मंडळी येऊन त्यांचे जेवण झाल्यावर सिंदबाद याने गोष्टीस आरंभ केला. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.